शांततेत, शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडा अशी तुम्हा सर्वांना संयोजक, आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या मैदानामधून बाहेर पडण्यासाठी व्यत्यय आणि अडथळा आणू नका अशी विनंती आहे. डी समोरील गर्दी कमी करा अशी सर्वांना सूचना आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. चला, पोलीस दलाच्या वतीनं ज्या सूचना करतायत त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे.
छत्री घे, छत्री घे, छत्री घे.
या ठिकाणी एक ड्रायव्हिंग लायसन्स सापडलेला आहे, ज्यामध्ये प्रकाश देशमाने, प्रकाश वसंत देशमाने
सर पण आहेत, शिंदे सर पण आहेत, निलेश पण आहे, विकास पण आहे.
.
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा आहे तो?
नॉर्मल नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
आहे. हृदयाचे ठोके 76 साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे साईन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे. आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार आहोत.
नाही, maharashtra अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाही आहे ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे.
आत्ताचा ECGचा काय रिपोर्ट?
ECG चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय?
डॉक्टर उदयराज फडतरे.
त्यांना ॲक्च्युली इथं गर्दी सगळ्यांची कमी झाली.
मध्ये आलो.
त्यांना त्रास नको करू.
सकाळी काय अडचण नाही.
थोडं बरं वाटतं.
अगोदर 96 होतं, आता 160. ते ट्रेमर्स चांगले, ट्रेमर्स ते डिहायड्रेशन.
बाबांना फोन करून वगैरे सगळं.
तब्येतीची काळजी घ्या पाटील.
मगाचपेक्षा कसं वाटतं तुम्हाला आता? हा. थरथर थांबली ना? हा, ही साईड.
चला आता गर्दी कमी करूया आपण.
नाही, मोठी लढाई आहे तुमची, त्यामुळे तब्येत चांगली ठेवा, बाकी काय नाही. तर समाजाला तुम्ही एकवटलंय, त्यामुळे तुम्ही तब्येतीनं हे राहिलं पाहिजे एवढीच आमची सगळ्यांची विनंती म्हणा किंवा काही म्हणा. या विश्रांती नंतर भेटू.
चला चला चला.
जरांगे पाटलांचा सातारचा दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये त्यांची रॅली आणि सभेनंतर थोडी त्यांना प्रकृती जरा अस्वस्थ वाटायला लागली. मला आपल्या सर्व समन्वयकांचे, सातारचे जे सगळे आपले त्यांचे फोन आले किंवा असं असं झाले, मग याचे डॉक्टर्स वगैरे या सगळ्यांना, सिव्हिल सर्जन वगैरे या सगळ्यांना सूचना देऊन इथं त्यांची तब्येत बघायला मी आलो होतो. आता ते विश्रांती घेतात आणि मी त्यांना एवढीच पहिली तर विनंती केली की ही लढाई आरक्षणाची मोठी आहे, सगळा समाज त्यांच्या मागे आहे, व तब्येतीची काळजी ही त्यांनी आधी घेणं गरजेचं आहे आणि तब्येत चांगली ठेवून ही लढाई जी आहे ती लढायला लागणार आहे. आता त्यांची विश्रांती घेतात, पण नक्कीच डॉक्टरांनी जे काय आहे ते ट्रीटमेंट वगैरे सगळी दिली आहे उद्याच्या दौऱ्यासाठी, कारण त्यांचा दौरा परत पुढे आहे. मग उद्याच्या ह्याच्यासाठी त्यांना दौरा त्यांचा पार पाडण्यासाठी जे काही करायला लागेल ते डॉक्टर्स वगैरे सगळेजण इथं करतायत. आणि आम्ही पण सगळेजण म्हणजे समन्वयक, त्याचबरोबर मी असेन किंवा सर्वजण जे काही मदत लागेल किंवा जे काही इथं सहकार्य लागेल ते करायला आम्ही सर्वजण समाजाचे म्हणून किंवा या सगळ्या ह्याच्यातले एक म्हणजे या सगळ्या ह्याच्यातले एक भाग म्हणून आम्ही सर्वजण इथं आहे आणि लवकरच त्यांची तब्येत चांगली व्हावी आणि पुढचं त्यांचं जे काही दौरा आहे तो त्यांना चांगल्या पद्धतीनं पार पाडता यावा ही अपेक्षा करतो.
बाबा, आपण स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहात. आज सातारच्या राजधानीमध्ये येऊन जरांगे पाटलांनी थेट भारतीय जनता पार्टीवरती आरोप केलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन अतिशय गंभीर आरोप केलेला आहे.
नाही, पार्टी हा विषय आहे, मी पार्टीचा आमदार आहे बरोबर, पण शेवटी समाज म्हणून पार्टीचा जरी आमदार असलो तरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबद्दल पहिला म्हणजे विषय मांडणारा आणि त्याच्यावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा शासनाच्या माध्यमातून किंवा घडवून आणण्याचं काम हे त्यावेळेला आमदार म्हणून मी माझी जबाबदारी जी होती ती त्याप्रमाणे केलं होतं.
आणि
पार्टीच्या माध्यमातून सुद्धा आमचा हाच प्रयत्न आहे की मराठा समाजाला जे गरजू मराठा समाजातील लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, योग्य पद्धतीनं मिळावं, कायदेशीर मिळावं, जे टिकाऊ पाहिजे, उगाच ते परत कधी कोर्टातनं गेलं वगैरे असं होऊ नये. की पार्टीकडं पण आमची मागणी आहे आणि आम्ही तिकडं पण पाठपुरावा करतो.
288 आमदार उभे करणार आहेत जरा.
आता तो त्यांचा निर्णय आहे आणि नक्कीच त्यांनी पण हा निर्णय विचारपूर्वक घेतला असणार व त्यांच्या निर्णयाला आपण हे करणं हे योग्य नाही. त्यांनी सगळा जो विचार करूनच निर्णय जे आहेत ते घेतले असणार.
तर तरी मोठेपणा आहे तुमचा, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे असता, एक समाज म्हणून इथं आला, त्या बाबतीत काय सांगाल?
नाही, शेवटी आहे बघा, मी आमदार आहे, पण मी शेवटी ज्या घराण्याचं नाव घेऊन महाराष्ट्रातला प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला दिवस सुरू करतो किंवा आपला दिवस संपत असताना पण छत्रपतींचे विचार आपल्याला आठवत असतात. शेवटी या घराण्यातील एक व्यक्ती म्हणून माझी सुद्धा समाजाप्रती शेवटी काही ना काही जबाबदारी आहे. बरं, समाजातल्या कुणीही मला असं वाटत नाही किंवा आपण पण हे करा, कुणीही दुसऱ्याचं काहीतरी काढून घ्या आणि आम्हाला द्या असं कुणीही म्हटलेलं नाही. हे कुणाचं तरी कमी करा आणि आम्हाला द्या किंवा मराठा समाजाला द्या किंवा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांना द्या असं पण म्हणणं नाही. जे गरजू आहेत, जे आज खरंच मराठा समाजाची दुर्लक्ष झाल्यामुळे जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे, मोठा समाज म्हणून ओळखलं जातं, हे आपण म्हणतो की गावगाडा चालवणारा किंवा गावाची जबाबदारी हे करणारा मराठा होता, पण आता त्याची ती परिस्थिती सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या राहिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अशा गरजूंना आरक्षण जे आहे ते योग्य पद्धतीनं मिळावं आणि ते टिकलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.